पारायण करूनही अनुभव का येत नाही असा प्रश्न भक्तांच्या मनात असतो. हे प्रश्न अनेक वेळा विचारले जातात, पण याचं उत्तर काही साध्या गोष्टींमध्ये दडलेले आहे. पारायण हे एक शास्त्र आणि श्रद्धेचा संगम आहे, परंतु अनेक वेळा आपण त्यात होणाऱ्या अनुभवांची अपेक्षा करत असतो. पण ते अनुभव कधी येतात, कशा प्रकारे येतात आणि त्यासाठी काय नियम पाळावे लागतात हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्यालाही त्याचा खरा परिणाम अनुभवता येऊ शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. गुरुचरित्र पारायणानं अनेक लाभ होतात असं म्हणतात. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभतं, शिवाय दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. मात्र कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावं अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. त्याचबरोबर उपासनेचं फळ हे निश्चितपणे मिळतं असे अभिवचन ग्रंथात दिलेले असतेच. दासबोध तुकारामांनी गाथा, ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी, एकनाथांची भागवत अशा विविध ग्रंथांच्या पारायण सेवेनं भक्तांना त्या योगे फलप्राप्ती होतच असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातही फलश्रुती सांगितली गेले. सर्वसामान्य मनुष्यानं ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचं आचरण ठेवण्यास हवं याचं मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केलं असल्यानं या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे आणि यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. तसेच दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्यानं तो वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्त काम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे असं म्हटलं जातं. पारायण करण्याचं उद्दिष्ट फक्त एक शारीरिक प्रक्रिया नाही, तर त्यात एकाग्रता, भावनिक समर्पण आणि श्रद्धा या सर्वांचा संगम असावा लागतो. आपण पारायण करत असताना काही गोष्टी मात्र लक्षात ठेवाव्या. पारायण करताना मनात एकाग्रता आणि समर्पण असावं. त्यासाठी आधी मानसिक शुद्धता महत्त्वाची आहे. पारायणाची प्रक्रिया नियमितपणे करणं महत्त्वाचं आहे. एकदाच किंवा काही दिवस केल्यानं ते फलदायी होईलच असं नाही. पारायण करताना केवळ शारीरिक क्रिया न करता त्यात मनानं आणि भावनेनं जोड दिला पाहिजे. त्यासाठी आपलं मन त्याच गोड वळणानं उचलायला पाहिजे. योग्य वेळ आणि स्थान या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. वेळेचा आणि स्थानाचा प्रभाव पारायणाच्या शक्तीवर होऊ शकतो. फळाची अपेक्षा करत असतानाही कार्यावरच लक्ष केंद्रित करावं, जेणेकरून इतर कोणतीही अपेक्षांच्या सापळ्यात न अडकता आपल्या समर्पणाच्या गतीला सर्वोच्च स्थान मिळेल. जर आपणही हे सर्व लक्षात घेतलं तर हळूहळू आपल्याला नक्कीच अनुभव येऊ शकतात. आधी सांगितल्याप्रमाणे कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावं अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळते असे अभिवचन या ग्रंथात दिलेले असते. अत्यंत प्रासादिक असा ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र.
हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे. चौदाव्या शतकात स्वामी नृसिंह सरस्वती यांचा दिव्य आणि अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिलाय असं सांगितलं जातं. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय आणि परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरु कृपा संपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जोडून आल्यामुळे या समग्र ग्रंथात सिद्ध मंत्राचं सामर्थ्य प्राप्त झाले. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत आणि त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली गेली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती याचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचं मार्गदर्शनच कसं अनिवार्य आहे याचं अतिशय सुंदर आणि ममग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी ओघवत्या भाषेत केलंय. गुरुचरित्रातील अनेक शिकवणी, उपदेश अगदी कालातीत असून आजही त्याची अनुभूती घेता येऊ शकते असं सांगितलं जातं. या गुरुचरित्र उपदेशातून आपल्याला नेमकं काय शिकायला मिळतं? तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपलंच प्रारब्ध असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ती मदत पोहोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असं वाटत असतं. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. नंबर पाच, मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणं सोयीचं वाटतं. इथेच गल्लत होते, पण योग्य गुरु भेटणं हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकतं. नंबर सहा, काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही. इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. नंबर सात, आपली काही पापं असतात जी आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. नंबर आठ, नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जग रहाटी चालवावी हेच सांगितलंय. नंबर नऊ, महाराज वैश्विक शक्तींच्या सूचनेनं राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरवलेलं होतं. नंबर दहा, अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाही. नंबर अकरा, विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे, अध्यात्म हा पाया आहे, पण जग रहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र जे असेल ते आनंदाने निभवावे, पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळेल.
असंही सांगितलं जातं. जर तुम्ही हे सर्व लक्षात घेतलं तर आपल्याला हळूहळू नक्कीच अनुभव मिळू शकतात आणि पारायण करून आपल्याला हे अनुभव नक्कीच येऊ शकतात. तर मंडळी, पारायणाच्या प्रक्रियेत आपल्याला समर्पण, एकाग्रता आणि श्रद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. फक्त शारीरिक क्रिया करून अनुभव मिळणं शक्य नाही. आपल्या मनाची स्थिती, भावनांची शुद्धता आणि श्रद्धेची गहराई यावर अनुभव अवलंबून असतो. त्यासाठी पारायण नियमितपणे, योग्य एकाग्रतेने आणि समर्पणाने करावं आणि परिणाम हळूहळू आपल्याला नक्कीच दिसू लागतील. आता गुरुचरित्र पारायण करताना येणारे अनुभव आणि अनुभूती कोणती असते तेही बघूया. गुरुचरित्र पारायण करताना मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. आपण अजून विनम्र, जास्त शांत, सहनशील आणि विरक्त होतो. मागण्याची इच्छा राहत नाही. फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. विनम्रता आणि पराकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही याचा अनुभव येतो. हे चरित्र वाचन आणि आपली उन्मन अवस्था अशीच राहावी, संपूच नये असं वाटतं. जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण करू शकतो. असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थिती क्षणार्धात बदलूही शकते असा आत्मविश्वास मनात निर्माण होतो. गुरु आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट शक्तींपासून संरक्षण करतायत आणि ते कोणालाही आपल्या केसालाही धक्का लावू देणार नाहीत असा अभय मनाला वाटत असतो. प्रत्येक कथा, अध्याय वाचताना डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात, दुःखाने नव्हे तर गुरूंच्या लीलेने आणि मन शुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळे. न होणारी, अडकून किंवा अर्धवट राहिलेली कामं पारायण सुरू करायचं ठरवलं की पूर्णत्वाला जायला लागतात आणि फत्ते होतातच. असे हे गुरुचरित्र पारायण करताना येणारे अनुभव आणि अनुभूती आहेत असं सांगितलं जातं.
तर मंडळी, पारायण करूनही तुम्हाला अनुभव का येत नाहीत आणि तुम्हाला या पारायणाचे अनुभव कसे घेता येतील याबद्दल तुम्हाला यातील महत्त्वाचे तत्त्व समजले असतील अशी आशा आहे. तुम्ही आपले भविष्यातील पारायण अनुभव यामुळे अधिक समृद्ध बनवू शकता अशी खात्रीही आहे. तुम्ही सुद्धा पारायण करता का? पारायणाचे काही खास अनुभव तुम्हालाही आलेत का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.